नमस्कार मित्रांनो, सोहम बांदेकर हा स्टार प्रवाहाच्या ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन आघाडीच्या मालिकांचा निर्माता आहे. त्याच्या दोन्ही मालिकांच्या सेटवर तो स्वतः उपस्थित असतो. याशिवाय सोहम हा सोशल मीडियावर सुद्धा कायम सक्रिय असतो. आता त्याने नुकताच इंस्टाग्रामवर आस्क मी हे सेशन घेतलं होतं. यावेळी सोहमला त्याच्या चाहत्यांनी मालिकेसंदर्भात काही हटके प्रश्न विचारले आणि या सगळ्या प्रश्नांची सोहमने अगदी दिलखुलासपणे उत्तरं दिली. याच वेळी त्याने ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकांबाबतही काही गोष्टींचा खुलासा केला आहे. सध्या मालिका विश्वात महासंगम ही नवी संकल्पना सुरू झालेली आहे. या महासंगम विशेष भागांमध्ये दोन किंवा तीन मालिकांची कथा एकत्र करून दाखवली जाते. याचं उदाहरण सांगायचं झालं तर ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकांचा महासंगम दाखवताना जानकीचा जन्म मधुभाऊंच्या अनाथ आश्रमात झाला होता. यामुळे सायली आणि तिची आधीपासून ओळख आहे असं दाखवण्यात आलं होतं. यावरूनच आता सोहमला एक प्रेक्षक विचारतो, मालिकांमध्ये येणारे महासंगम कधी संपणार? यावर सोहम मिश्किलपणे उत्तर देत म्हणाला, नेवर, ते कधीच संपणार नाहीत, ते कायम बरोबरच राहणार आहेत. त्यामुळे मालिकांमध्ये येणारे महासंगम तुम्हाला पुढेही पाहायला मिळणारच आहेत. तर मालिकांमध्ये ही महासंगमाची संकल्पना तुम्हाला पटते की नाही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.